यांचं काय चाललंय? एक मिनिट, काय झालंय? काय झालं?
रनुले चा झाला.
शिंगाडे हिरवे असते पाहासाठी, ते खायासाठी खूप पौष्टिक असतात.
मला खबर लागलेली आहे की इथे शेती होते. नमस्कार मंडळी, चांदोस्कर ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सकाळचे 8 वाजलेत आणि आता आम्ही निघालोत आणि म्हणजे कार्यक्रमासाठी निघालोत. त्याच्या आधी नाश्ता करणार आहोत आणि बघू शकता यांचं काय चाललंय. एक मिनिट, काय रे?
नाही नाही नाही, मला बोलू दे.
ए, काय काय झालंय?
अरे मला
काय झालं? कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे?
मस्त आहे.
लाईन मारतो.
ऐक ना, मला बोलू दे ना पहिला.
काय कोण कोण आहे?
Excuse me.
Oh my god. Oh my god.
मार ना प्रपोज, मार ना. ए.
त्यांना सकाळी सकाळी वाटलं की आपल्या इकडे हॉटेलच्या बाहेर एक मुलगी आली, ती गेली अर्धा तास चाललो मी जातो, मी जातो. त्यांना विचार ना, नंबर पाहिजे काय?
नंबर देऊ का भाऊ?
शेअर बघ ते.
नंबर हवा का तिचा?
कालपर्यंत माझ्या इलेक्शनला हवा होता.
इकडे उघडे ठेवतो, लोकांना फसवतो.
ये जागे ना किसी के. अशी सकाळ रोज रोज झाली पाहिजे. ये नहीं चाहिए.
तो केसावर केसावर रात करायला लागला.
मेंदूला झिंझिण्या आल्या. जे काय वय वर्ष 17 झालं होतं दोघांचं, हीच घासा घास.
परत 40 मध्ये आले.
हीच घासा घास. चला, आज थंडी उडणार आहे. त्याने का तिने?
त्याने त्याने.
कमबख्त कितने दिलों को तोड़ती है ये फरवरी. वाह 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 वाह. कमबख्त कितने दिनों को तोड़ती है ये फरवरी, यूं ही किसी ने इसके दिन नहीं घटाए. फोटो आहे का अंदर?
हे बघा, स्वतःचा कचरा केला की असा उचलावा लागतो. स्वच्छता अभियान चालू झालं आहे.
भाई, इथे नाही तुला मिळणार. राज्यपाल सोबत घेऊन जा.
आई शपथ, तिथं तर बघ.
हा, या की इकडं. चलो आ जाओ सब जन इधर.
बोल, परत बोल.
तेरी टीम मेरे पास क्या आज?
हा.
भाऊ, रिकाम्या बॉटल असतील आपल्या गाडीत तर काढून टाका सगळं.
कुठे जायचं आपल्याला?
पप्पे.
चला.
सगळे गेले का?
चालू ठेव, चालू ठेव आणि असं उतरून परत येऊ.
सगळे गेले काय? गेले गेले गेले. आपणच राहिलेलो.
मग बट बच्चा बा, ठीक आहे.
भाई भाई भाई.
दम लागला.
अभी जा यार.
ओ यार. डिस्कनेक्ट. रेनू.
हाय.
काय चहा करतेस?
हो, चहा गरम करते मी.
ते गाणं माहिती आहे ना, रेनुले, तसं ही रेनुले चा झाला की नाही झाला सांग मला रेनुले कोणले.
चहा झालाय.
हा.
गरम करत आहे.
दे मला.
देते तुला.
मंडळी, अशा ठिकाणी आलो आहोत. ही आहे शेती शिंगाळ्याची, एक नंबर आहे. हे बघा, हा बोटी बघा जुन्या काळातल्या. कुठं आहे शिंगाड्या? हाय शिंगाडा आहे, कुठं आहेस तू? तर हा तलाव आहे ऍक्च्युली, पण तो हिरवळीने पूर्ण भरलेला आहे. हे पाण्यात बुडालेल्या बोटी आहेत अर्ध्या. शिंगाड्या कसं असतंय दिसायला?
हॅलो.
मला शिंगाडा मासा माहिती आहे.
शिंगाडे हिरवे असते पाहासाठी, ते खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात आणि या दिवशी हिवाळ्याच्या दिवशी ते खाण्यासाठी खूप चांगले असतात.
अच्छा,
तू कुठे आहेस?
पण इकडे दिसतंय का कुठे एखादा शिंगाडा बिंगाडा?
शिंगाड्याचे हे जे दिसत शिंगाडे पाण्यात असतात, हे त्यांची झाड आहे शिंगाड्याचे.
हे झाड आहे काय?
हो.
हे शिंगाड्याचं झाड आहे बघा. हे असे भरपूर ठिकाणी आहेत. तिथे मध्ये मध्ये जे ब्लॅक ब्लॅक स्पॉट दिसत तिथे जास्त प्रमाणात आहेत या साईडला. ते आहे एकंदरीत. ओकेच,
दोन्ही शेती होते.
चांगलं आहे.
का करता डंड्याला?
हा दाखवतात आपल्याला.
शिंगाडे आता नाही दिसणार ना.
शिंगाडा कसा असतो ते दाखवतायत ते. बाबू पाणी हलतंय.
असं झाड असते, हे शिंगाडे लागले दिसले, हे बघा छोटे छोटे.
हा अच्छा, हे असंच असतं शिंगाड्या लागलेलं.
शिंगाडा कुठे आहे तो?
शिंगाडा कुठे तो?
हा हे वरता आहे तो वाला छोटासा आहे.
तो वर आहे.
अच्छा, हाय
त्या साईड.
तो आहे, हा इकडे आहे,
हा इकडे. ओके, ठीक आहे, thank you.
हा इकडे आहे. हा बघा, हा पण
हे दाण्यासारखं दिसत आहे ना, मोठं सारखं. हा ओके, हा ओके ओके, ठीक आहे.
हा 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 हा
Thank you so much.
Bye bye.
Thank you. मला खबर लागलेली आहे की इथे शेती होते, परंतु ते बघा, ते जे दिसतायत
परंतु आता नाही आहे इथं, तिला समोरून आहे सगळं.
ते बघा, हे जे आहे ते शिंगाडे काढतायत माणसं. मग अशी तुम्ही बघितली होती ती वेगळी बोट होत, हे वेगळं आहे, हे ठिकाण वेगळं आहे.
शेणकी आहे.
बकरीची शेण.
हो दिसतंय.
तू चाल ना समोर.
दिसन का रे? ते तर तिथून जात होतो.
नाही नाही, ठीक आहे, जाऊ दे. चला उगाच बस.
साईडला चाललं नागपूर जिल्हा.
दिसतं ना वा?
कठीण म्हणजे कामच कठीण राहत.
वाव, हे बघा, हे मंडळी ते शिंगाडे आहेत. हे नंतर मला वाटतं सुकल्यावरती काळे पडतात. हे कच्चे आहेत ना?
हो, हे कच्चे आहेत. हे शिजवले वगैरे जातात.
हा,
हे शिजवले जातात.
अच्छा, शिजवले जातात.
शिजवतात आणि मग त्याच्यानंतर ते त्यातून ते असं सोडून काढतात.
माहिती आहे ते व्हाईट काळा रंगाचा मला अंदाज आला.
नाही, त्याला स्टीम करतात पहिले. हो, स्टीम करून मग त्यांना तेव्हा ते खाल्ल्या येतात, कारण की ते आता आता कच्चं आहे. पहिले त्याला स्टीम करा लागल, मग त्याच्यावर ब्लॅक कव्हरिंग येईन त्याला, मग त्यांना हे करून खा लागतं.
ठीक आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच.